नमस्कार मंडळी, माझ्यासोबत घडलेला मी तुम्हाला एक किस्सा सांगते. तर झालं असं, काल माझा मुलगा खूप रडत होता, संध्याकाळपासून चालू होतं त्याचं. तर जेव्हा आशिष घरी आला तेव्हा आम्ही त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो. तेव्हा 7:30 वाजलेले आणि तो 5:30 वाजल्यापासून रडतच होता. तर आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरने म्हणजे काय जे दिलेलं प्रिस्क्राईब केलं ते मेडिसिन वगैरे आम्ही सगळं घेतलं. आणि मी थोडं टेस्टबद्दल वगैरे त्या जी असिस्टंट होती तिला विचारत होते. तर तिथे एक बाई होती आपल्या मुलाला घेऊन. तर ना ती मला म्हणजे मी तिला विचारत होते टेस्टबद्दल, तेव्हा ती मला बाई बोलते की तुम्ही टी शर्ट उलट घातलं आहे का? तर मी बघितलं आणि मी घातलेलं टी शर्ट उलट. तर मी म्हटलं हा असेल म्हटलं, एवढ्या घाईघाईत मला पण नाही काही सुचलं म्हटलं. आणि बाळ तेव्हा पण माझं खूप रडत होतं. तर ती ते हसत होती. हां, मग मी तिला काही इग्नोर केलं, मी काही लक्ष नाही दिलं. नंतर पुन्हा आमच्या लक्षात आलं की एक मेडिसिन लिहून नाही दिलं आहे डॉक्टरने. मग आशिष पुन्हा गेला. तर आशिष पूर्ण म्हणजे भिजलेला होता, कारण खूप पाऊस पडत होता. तर तेव्हा पण ती बाई आपल्या नवऱ्याच्या कानात सांगत होती की तू भिजलं वगैरे आणि हसत होती. तर मला आशिष नंतर बोलला की ती बाई असं असं करत होती जी तुला बोललेली टी शर्टवर. तर मी म्हटलं नक्की काय ते बाई नक्की आपल्या मुलाला डॉक्टरकडेच घेऊन आलेली ना म्हटलं, की लोकांचे कपडे बघत. <laughs> खरंच मूर्खपणाचा कळस आहे. आणि तिने हे विचारायला पाहिजे होते, बाळ तुमचं एवढं रडतंय हे, असं काहीच नाही. तिला काही पडलं नव्हतं, तिला फक्त कपडे कोणाचे कसे आहेत काय आहे हेच पडलेलं होतं. मला हे तिच्यावरून समजलं, कारण ती एवढी जशी करत होती ना, म्हणजे दुसऱ्यांना बघून फक्त नावं ठेवतात ना काही लोकं असतात, तर काही काही लोकं अशी असतात. आता झालं उलट टी शर्ट, त्यात काय झालं एवढं? माझा मुलगा खूप आजारी होता, खूप रडत होता, नाही सुचलं मला. कोणाला माझ्या अजून दुसरा असता त्याला पण सुचलं नसतं एवढं. नाही दिलं लक्ष, काय झालं मग? काही काही ना सिरियसली लोकं अशी असतात ना की तुम्हाला कुठे नावं ठेवतील काय ठेवतील काही सांगता येत नाही. अक्षरशः मूर्खपणाचा कळस, बाकी काही नाही.